जागे हो, जागे हो, जागे हो, जागे हो, जागे हो, जागे हो. एक मराठा, एक मराठा. बोलो दादा जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बोलो दादा जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा.
आमचा शिरूर लोकसभा खासदार अमोलजी कोल्हे साहेब आणि आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या आम्हाला आम्ही अर्थ हाक मारतो त्यांना की तुम्ही आमच्या मत मागण्यासाठी आमच्या दारोदारी येता, मराठ्यांचा मराठ्यांचं मत आपल्याला लागतं, मग मराठ्यांच्या न्याय हक्कासाठी तुम्ही बोलत का नाही? आपण साहेब आता काहीतरी बोला, किती दिवस तुम्ही शांत बसणार? आमच्या हक्कासाठी आम्ही रस्त्यावरती आलोय, आज मैदानावरती आलोय, त्या ठिकाणी आमची गैरसोय केली जाते सरकारमार्फत आणि आपल्या राज्यकर्त्यांना तुम्ही कुठेतरी लक्ष द्या. आमचे राहण्या खाण्याची पिण्याची स्वच्छतागृहाची सगळी गैरसोय झालेली आहे. पण मी ह्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना सांगतो की हा मराठा समाज जगाचा पोशिंदा आहे, अख्ख्या मुंबईला खायला घालीन एवढं आमच्याकडं आमची तेवढी धमक आहे. पूर्ण रांजणगाव शिरूर ह्या पंचक्रोशीमधून पूर्ण तेवढं अन्न धान्य सगळं जे काय लागणार आहे ते मुंबईसाठी पाठवत आहोत. मुंबईकरांनो तुम्ही खा, आमच्या आंदोलकांनाही खाऊ घाला आणि सर्व समाजाला. आणि आमचं म्हणणं आहे की आमचा आंदोलक हा त्या ठिकाणी आमच्या मागण्यांसाठी आलेला आहे, कोणाच्या पोटावरती पाय देण्यासाठी नाही आलेला, तर आमचं हक्काचं मागणं जे आहे ते सरकार दरबारी मांडण्यासाठी आम्ही तिथं आलेलो आहे. तर आमच्या ज्या मागण्या आहेत त्या सरकारने लवकरात लवकर पूर्ण कराव्या. आणि आमदार साहेब आणि खासदार साहेब तुम्हाला दोघांनाही विनंती, आता काहीतरी बोला, किती दिवस शांत बसणार? ही आर्त हाक आम्ही ह्या बॅनरच्या माध्यमातून तुमच्या समोर मांडत आहेत आणि काहीतरी बोला ही विनंती आहे तुम्हाला.
माननीय खासदार अमोलजी कोल्हे साहेब आणि दिलीप वळसे पाटील साहेब यांनी आपली मराठा समाजाबद्दल जे आंदोलन चालू आहे याच्याबरोबर आपली भूमिका यांनी स्पष्ट करावी. यांनी आपल्या समाजासाठी ज्यांनी आपल्याला भरभरून मते दिले आहेत यांचा थोडा त्यांनी विचार करावा, नाहीतर इथून पुढं त्यांच्यावरती मराठा समाज नक्कीच बहिष्कार टाकीन अशी मी तालुक्यात मराठा महासंघाच्या वतीने त्यांना कळकळीची विनंती करतो, आपली भूमिका स्पष्ट करावी.